नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते नमस्कार मी लोकशाही धडक मूर्तीचा कार्यकर्ता निलेश बापू सोनवणे आज इथं सर्व माता भगिनी खलाने गावाचे आहेत आणि अप्पर अधिकाऱ्याला त्यांचं जे निवेदन होतं की आम्हाला राशन कार्ड किंवा जे आम्हाला घरकुल आलेले त्या घरकुलासाठी जागा भेटत नाही ते जागा उपलब्ध करून देण्यासाठी किंवा कोणाचे जातीचे दाखले हे दाखले मिळावे असं हे सर्व माता भगिनींची जी मागणी होती या मागणीसाठी आम्ही इथं अप्पर जिल्हाधिकाऱ्याला आलेलो आहोत आणि साहेबांनी आश्वासन दिले की एवढ्या सतरा तारखेनंतर कोणालाही बिगर घरकुलाचं राहणार नाही आणि कोणालाही बिगर घरकुल भेटण्याचा जा जागा साठी इकडं तिकडं भटकता राहणार नाही ही मी अपेक्षा करतो आणि जय जवान जय किसान योग्य आज खलाण्या गावातून शेखरदादांच्या नेतृत्वावर हमेशा नऊ ते दहा बाया काही न्याय मागण्यासाठी या अधिकारीकडे जा त्या अधिकारीकडे जा आणि कैवारी म्हणून काम करतो शेखरदादा त्याच्यामुळं या महिलांनी उठाव केला की आमच्यावर असा असा अन्याय झालेला आहे यांना रेशन कार्डचा अन्याय होता यांना घरकुला घरकुल आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही काही धनधानगे लोकांनी अतिक्रम काढलेलं आहे साहेबांनी याच मोर्चाच्या याच्यामध्ये त्या गावातली सदर्व गावठाण मोजणी काढा आणि या गोळगरीब गरीब जनताला न्याय द्यावा असे अपेक्षा करतो आणि पर, ते सर भाई राजाराम गायकवाड माले सांगेत का थोडीशी बी जागा सर काही दोन पाऊ तरी या ना कंबर मोडता असो इथला जागा सोडती की म्हणे आधी मुरे जागा सोडणारच नाही बोल उत्तम ढोर त तेच गावातच राहतात बोल तेच जागा धमकी आमला जागा या तुम्ही कशा येतात तुम्हाला कमर मोडतस तुमला गंसवला ते दीदी आता इथून कुठलं काय कमी पडणं का राशन कार्ड आले मी म्हणत का तुम्ही कसं काय ऐक कदा कार्ड आणत पास मी बोला किमलबाई छोटू तलवार आहे माझी मुलाची जागा आहे ना तर ते काय म्हणते आमची जागा आहे पाया खाल्ल्यावर डायरेक्ट बंद करून दिला वरती जाण जागा मागून असं सांगते कोण बोलतो सुनील वाघ कोण सर तसा सांगतो गोकुळगाव बी सांगतो आमची जागा आहे जर कोणी आलं त्याचा तो तंगडं तोडून टाकत काय करायचं जागा सांगा मग वाल्मिक मी मला जागा पाहिजे माझी जागा वर मला घरकुल आलेलंच पाहिजे माझी एवढी मागणी तुमच्याकडं आहे माझं जा नाव बायटाबाई विठ्ठल तलवारे राहणार आमच्या मुलाला घरकुल आलेला आहे पण मग तिथल्या गावात जागा देत नाही एका जागेवर खंद तो जागावाला म्हणत होता तर माझ्या जाग्यावर जो बी खंद चांगलं माझं नाव शोभाबाई बापू दळवी माझ्या मुलाला फोली आली त्यांनी कोणाला देऊन टाकली ते म्हणत होते तर तुमची फोले आलेली रद्द झाली म्हणे आमच्याकडून घडी घडी कागदपत्रे घेते आम्हाला ते साहेब त्यांनी येड्यात काढलं मी उषाबाई प्रशांत तलवारे मिठला गाव रहिवाशी बोलते मला घरपुला आलेला आहे पण आमचे गावचे सरपंच आणि दुसरे त्यांच्या साथ देणारे म्हणते तुम्हाला आम्ही आमचा अधिकार नाही का आम्ही त्या गावाचे नाही का आम्हाला गावठाण नाही का आम्हाला गावठाण पाहिजे आमची एवढी मागणी तुम्ही पुरी करा सुनंदाबाई सुनंदाबाई मी रेशन कार्ड्यासाठी मागणी मागते मला रेशन कार्डेवाली रेशन देत नाही तर माझ्या नवऱ्याचं नाव मला म्हणते तर मुसलमानमध्ये तो तुझ्या नवऱ्याचं नाव मूर्त आहे तर कसा बदल मूर्त आहे माझे मी जर कागदपत्र जर सगळे दिलेले आहे सगळे केलेले आहे तर माझे मुलाचं नाव सुद्धा मालेगावमध्ये शाळेत येतो तरी माझ्या नवऱ्याचं नाव चालतं आहे तर मला रेशन कार्ड नाही मला फोनही नाही तर मला कुठली जागा मिळवून देत नाही याने आमचे दादा आमच्या पाठीशी उभे राहिले आम्ही त्यांच्यासाठी आम्ही त्यांचा धन्यवाद धन्यवाद करू खूप खूप धन्यवाद करू आम्ही त्यांचा वेदर आमच्या प्रतिशी उभे राहिलेत हे बघा अपवर्जना अधिकारी कार्यालय येथील साहेब आहेत हे 11 ते 10 तालुक्यांत बसले विचार करा की सर्वसामान्यांसाठी सामान्य नागरिक काय अधिकारी डायरेक्ट जमिनीहून हा इडिया खाली निवेदन गेलेत मी आज नावाने नमरी आज साहेब म्हणून मालेगाव जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो निवेदनाचा विषय असा आहे की मालेगाव तालुक्यातले जे खलाने गाव आहे या गावातील नागरिकांना घरकुलांसाठी जागा नसल्या कारणाने आम्ही माग मोर्चा काढला होता परंतु गट विकास अधिकारी तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून तसं त्यांना आदेश पण दिले परंतु खलाने गावात असं म्हटलं जातं की या लोकांसाठी घरासाठी जागा नाही परंतु काही जे धनदांडगे नेते आहेत त्यांनी अक्षरशः दोन दोन पाच पाच एकर जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे मग जर एवढी गावठण असताना या नेत्यांनी एवढं मोठं अतिक्रमण करत केलं असताना मग एकीकडं गोरगरीबाला दहा बा दहाची सुद्धा जागा आहे गावातले ग्रामपंचायत आणि ग ग्रामचोक देऊ शकत नसेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो परत एकदा सांगतो कोणीही लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना धमकी देण्याच्या भानगडीत पडू नये धमक्या येत्या ज्याच्यात दम येतो फक्त धमकी देत नाही तो समोरून बोलतो परंतु खलाने गावातील एकाही आदिवासीवर कोणी हात टाकला किंवा महिलेवर हात टाकला तर तुम्ही तुमचं पुढचं समजून घ्या मी कारण आम्हाला कायद्याचं बंधन आहे आम्ही लोकशाहीला मानणार आहोत तुम्हाला जसं नाही त्याच्या चार पटेने उत्तर देण्याची ताकद लोकशाही धडक मोर्चामध्ये आहे आपल्या आशातही असतील किंवा ग खलाने गावातील जे कोणी नागरिक असतील त्यांनी बिलकुलही कोणाला घाबरायचा नाही तो आमदाराचा नातेवाईक असो आमदाराचा कार्यकर्ता असो त्यांना जशाला तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एवढ्या पंधरा दिवसामध्ये एकही व्यक्ती घरकुला वाचून राहणार नाही अशी योजना आपण राब राबवता विचार करा आम्ही जवळजवळ वर्षापासून याला पाठपुरावा करतो आणि कुठंतरी आमच्या कामाला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाला आज यश येत आहे आणि आज कुठंतरी गोरगरिबांना घरकुल मिळण्याची अशी न्य� आमची जागली आहे म्हणून माझी शासन आणि प्रशासना नम्र विनंती आहे ज्या लोकांनी दोन दोन पाच पाच एकर जमीन सांभाळल्या आहेत गावठण सांभाळले आहे ते गावठण रिकामं करून आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांना वीस बाय पन्नास ती तरी जागा द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे एवढं बोलून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र